कोपरगाव नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025. थंडीच्या बोचऱ्या हवेत शहराचे राजकीय वातावरण तापलेले आहे. गल्ली ते चौक सगळीकडे चर्चाची लगबग, समीकरणांची उलथापालथ आणि प्रत्येक प्रभागात उमेदवाराची धडपड सुरू आहे. अशात प्रभाग क्रमांक 9 मध्ये अपक्ष उमेदवार सौ. भाग्यश्री चंद्रकांत धोत्रे यांनी आपल्या प्रचाराचा वेग आणखी वाढवत सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. त्यांनी प्रभागातील सर्वांगीण विकास, मूलभूत सुविधा, महिलांसाठी सुरक्षित वातावरण आणि युवकांसाठी संधी निर्मिती या मुद्द्यावर भर देत स्पष्ट भूमिका मांडली. भाग्यश्रीताईचा ठाम दावा: प्रभागातील 18 पगड जाती धर्मांमध्ये एकोपा आणि सलोखा टिकवणे हा माझा पहिला ध्यास. विकासासाठी कोणत्याही पक्षावर अवलंबून न राहता थेट नागरिकांसोबत काम करणार. याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत धोत्रे यांनीही प्रभागातील समस्यांवर अचूक भाष्य करत रस्ते, वीज, पाणी, ज्येष्ठ नागरिकांसाठी मूलभूत सुविधा आणि दुर्लक्षित वसाहतींना मुख्य प्रवाहात आणणे हा त्यांचा मुख्य अजेंडा असल्याचे स्पष्ट केले. या सर्व घडामोडींवर त्यांनी सतर्क 24 तास न्यूज वृत्तवाहिनीशी सविस्तर चर्चा केली. प्रभागातील महिलांनी तर थेट कॅमेरासमोर येत भाग्यश्रीताईंच्या नावावर आपला विश्वास व्यक्त केला. महिलांची सरळ प्रतिक्रिया: आमचं म्हणणं प्रत्यक्ष ऐकणारा उमेदवार हवा होता. भाग्यश्रीताई ते काम करताय म्हणून आम्ही त्यांच्यासोबत. एकूणच प्रभाग क्रमांक 9 मध्ये वातावरण चुरशीचं, स्पर्धा तगडी आणि सर्वांना या चर्चांना उधाण आलेलं आहे. येणाऱ्या काही दिवसातच इथे समीकरण अजून उलटणार की स्थिरावणार हे पाहणं रंजक ठरणार आहे.
आमची नळाची कुठली समस्या, गटरीचं काही काम, लाईटाचं काही, कुठं जरी काही अडचण आली तर आम्ही चंदर भाऊला निम्या रात्रीला हाका मारतो, चंदर आमच्यासाठी येतो. कुठल्या गोष्टीला आम्हाला तो नाकारीत नाही.
9 नंबर वार्ड में चंद्रकांत भैया है, जो हम जो बोलते हैं हमारे लिए वो दौड़ के चले आते हैं और हमारे सब समस्या है वो पूरे करने वाली है.
मला प्रभाग क्रमांक जे उमेदवारी लढवण्याचे निर्णय घेतला आहे, जे प्रभाग क्रमांक 9 मधून जे जनता आहे, जे माझे पाठीशी ठामपणे आहे की ते बुद्ध असो किंवा मुस्लिम असो किंवा वडार असो किंवा वंजार असो किंवा जोशी असो या मराठा असो की या समाजाने जे काही माझ्यावर विश्वास दाखवला, आज मी त्या विश्वासाचा पाठिंबा घेऊन मी प्रभाग क्रमांक 9 मध्ये उमेदवारीची लढत तयारी चालू आहे. आणि जे काही जनते समस्या असतील किंवा गटरे असो, रस्ते असो किंवा वीज असो किंवा शौचालय असो किंवा इतर कोणते कुठले कामं असो, जनतेचे कुठलेही कामं असून त्या जनतेचे कामं त्या समोर जाईल आणि त्यांचा मी निश्चितपणे त्यांचे कुठले काम असेल त्या मी जनतेला आम्ही दाखवणारच. आणि जे काही राजकीय असो, वळण असो, त्याच्यावर आम्ही या ठिकाणी जनतेचा पाठिंबा घेऊन, पाठबळ घेऊन आम्ही त्या अनुषंगाने मी या जनतेच्या विकासासाठी, त्यांच्या सेवेसाठी आम्ही ठामपणे आहोत.
प्रभाग क्रमांक 9 मधून तुम्ही अपक्ष उमेदवार करण्याचा जो निर्धार केलेला आहे, आपला यापर्यंत कुठल्याही राजकीय पक्षाने आपल्याला संपर्क साधलेला आहे का?
आतापर्यंत कुठल्याही राजकीयने आम्हाला संपर्क साधला नाही. तर जनतेने जे आम्हाला उमेदवारी दाखल करा म्हणून आणि जनतेने विश्वास दाखवला म्हणून आणि त्या अनुषंगाने आम्ही उमेदवाराची लढवण्याचा ठामपणे घेतला आहे. आणि जे जनते माझ्यावर जे विश्वास आहे, जे प्रभाग क्रमांक जे जनताने जे कौल दाखवलं आहे, ते सातत्यपणे आम्हाला मागच्या 25 वर्षापासून ते आम्हाला दाखवत आहे. पण आम्ही काही गोष्टी असल्यामुळे आम्ही ते उमेदवारी करू शकलो नाही. पण आत्ता संधी दिली आहे, त्या संधीचा आम्ही नक्कीच सोनं करू.
अपक्ष म्हणून जो आपण निवडणूक लढवण्याचा जो निर्धार केलेला आहे, आता 21 तारखेला माघारी आहे. जर आपल्याला कोणी राजकीय पक्षाने जर मनधरणी करण्याचा प्रयत्न केला तर आपण माघारी घेणार आहे का?
असं कोणतंही मानधन आम्ही घेणार नाही. कारण जे मनधन, जे मनधरणी जे काही असेल ते कोण कुठल्या राजकीयने आमच्यावर केलं तरी आम्ही ते घेणार नाही.
मनधरणी.
कारण जनतेचा विश्वास जे दाखवला आम्हाला, त्याच आम्ही जनतेला विश्वास आम्ही पटवून देण्याचं काम करू आणि कुठल्याही प्रकारचा आम्ही घेणार नाही.
आणि या प्रभागातील ज्या समस्या आहे त्या सर्वांगीण विकासासाठी तुम्ही कटिबद्ध असं तुम्ही सांगतात, तर आपल्या या वार्डाबद्दल नेमकं विजन काय? विजन म्हणजे काय? या प्रभागातील आपण नेमकं काय करू शकता युवकांसाठी, तरुणांसाठी, नागरिकांच्या समस्यासाठी, खास करून महिलांसाठी जे वीज, पाणी प्रश्न आणि आरोग्य हा जो मूलभूत समस्या आहे याबद्दल आपलं विजन काय राहणार आहे?
ते आम्ही असं ठरवलं आहे की जे संजयनगर जे प्रभाग क्रमांक 9 मध्ये आहे, कुठले रस्ते असो ते पहिले सुधारणा करू, स्वच्छता असो ते महिलांसाठी किंवा जेंट्स असो ते आम्ही सुधारणा करू आणि राहिला विषय जे वीज असो त्यांचा बी आम्ही सुधारणा करू आणि कुठल्याही समस्या असो ते जनतेचा आम्ही पूर्णपणे आम्ही काम करू.
ताई, तुम्ही प्रभागामध्ये प्रचार करत आहे, महिलांच्या ज्या समस्या तुमच्यापर्यंत आलेल्या आहे त्यासाठी तुम्ही सर्वांगीण विकास करणार आहे का?
हो.
या भागातील प्रामुख्याने समस्या कोणत्या आहे?
वीज असो, रस्ते असो, शौचालय असो किंवा कोणत्याही प्रकारचे असो, पाण्याचा प्रश्न असो, मी या जनतेला ठामपणे सांगेन की मी त्यांचे प्रश्न नक्की सोडवेन.
प्रभाग क्रमांक 9 मधील अपक्ष उमेदवार सौ भाग्यश्री चंद्रकांत धोत्रे या ठिकाणी आपण सतर्क 24 तास वृत्तवाहिनीच्या माध्यमातून त्यांच्याशी प्रदीर्घ मुलाखत घेतलेली आहे. चंद्रकांत भाऊ यांच्याशी आपण चर्चा करूया की या वार्डातील जटिल समस्या काय आहे?
या वार्डात समस्या अशी किंवा आमच्या घरात पावसाळा जेव्हा पानकळे जेव्हा घरात लोकांच्या पाण्यात घुसतो, कुठलाही नेता फक्त येतो जातो, फक्त बाकीचं कुठली समस्या सोल्व करत नाही.
तर आम्ही त्या अनुषंगाने असा निर्णय घेतला की आपला उमेदवार आपल्या जवळ आहे. लोकांनी जे विश्वास दाखवला की आपला गल्लीतला माणूस आहे, आपल्या समाजाचा आहे, 18 पगडी जात धरून चालणारा माणूस आहे, तुम्ही त्याला उमेदवारी करण्याची त्यांनी मला संधी दिली आणि ते ठामपणे आपल्या पाठीशी आहे.
प्रभागातील, वार्डातील नागरिकांचे किंवा महिलांच्या समस्या तुमच्या काय आहे किंवा तुमच्या समोर विशद केलेल्या काय आहेत महिलांनी?
महिलांनी आमच्यावर असं दाखवलं की महिलांना आम्हाला रोजगार दिला पाहिजे आणि रोजगारला पूर्णपणे किंवा बेरोजगार जे यंग पोर, तरुण पिढी आहे, त्यांना पण रोजगार मिळाला पाहिजे आणि महिलांना संधी पण दिली पाहिजे. तर हीच अनुषंगाने मी उमेदवारी जाहीर केली आहे.
नक्कीच तरुणांसाठी एक विजन त्यांच्या समोर आहे आणि महिलांसाठी सुद्धा काम देण्याचं विजन त्यांच्या समोर आहे. बघूया, हे तर काळच ठरवेल. सतर्क 24 तास न्यूज करता रहीम का पठाण, कोपरगाव. धन्यवाद.